आनंदाची बातमी, पश्चिम घाटात वाघांची संख्या वाढते. कोकण ते चांदोली अभयारण्य पट्ट्यात 12 वाघांची नोंद. टायगर रिकव्हरी प्रोग्रॅमला यश. नमस्कार, मी वसुंधरा खांडके Lokvrutta मध्ये आपलं स्वागत करते. वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन ट्रस्ट आणि वन विभागानं कॅमेरा ट्रॅपद्वारे केलेल्या मोजणीनुसार कोकण ते चांदोली अभयारण्याच्या पट्ट्यात 12 वाघांची नोंद झाली आणि आनंदाचा भाग म्हणजे त्यात वाघांच्या बछड्यांचाही समावेश आहे. पश्चिम घाटातील वाघांचं अस्तित्व कमी होत आहे असं म्हटलं जात असताना वाघांच्या वाढत्या संख्येचं समोर आलेलं वास्तव वाघांचं संरक्षण आणि संवर्धन राज्यात होत असल्याचं निर्देशक ठरलं असून पश्चिम घाटाच्या जैवविविधता समृद्धीची ही सकारात्मक डरकाळीच म्हणावी लागेल. पूर्वी सह्याद्रीच्या राधानगरी पट्ट्यात आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दिसणारे वाघ आता कोकणातही दिसून येत आहेत. कोकण सह्याद्रीत वाघांच्या संख्येत होणारी वाढ पश्चिम घाटाचा जैवविविधतेचा नैसर्गिक वारसा पुन्हा समृद्ध होत असल्याचं दिसून येते. केरळपासून गुजरातपर्यंत पसरलेला पश्चिम घाट हा वन्य प्राण्यांचा मोठा अधिवास मानला जातो. देशाचा 6% भूभाग असणाऱ्या या वनक्षेत्रात देशभरातील एकूण वन्य प्राण्यांपैकी 30% प्राणी आणि अन्य प्रजाती आढळतात. त्यात हा भाग हत्ती आणि वाघांचा अधिवास म्हणून ओळखला जातो. सुमारे 18% वाघांचा अधिवास हा पश्चिम घाटात असल्याची वन विभागाची नोंद आहे. सन 2022च्या नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन अथॉरिटीच्या स्टेटस ऑफ टायगर आणि कोरिडॉर्स इन इंडियाच्या अहवालानुसार पश्चिम घाटात एकूण 1087 वाघ असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या अहवालानुसार गोव्यात सन 2014 पासून वाघांची संख्या कमी म्हणजे 5 आढळली. कर्नाटकात कॅमेरा ट्रॅपिंगद्वारे मोजल्या गेलेल्या वाघांची संख्या 563 तर केरळमध्ये 213 निष्पन्न झाली. मात्र 2018 मध्ये सर्वाधिक संख्या असलेल्या वायनाडमध्ये 120 वाघ होते. ही संख्या आता कमी होऊन 80 वर आली आहे. वाघांची कमी होणारी संख्या वाढवण्यासाठी सन 1973 मध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला सुरुवात झाली. यानंतर हा परिसर आणि कर्नाटकाला जोडणारा आजूबाजूचा कॉरिडॉर विकसित करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. वाघांचा अधिवास सुधारण्यावर भर दिला गेला. यासाठी या भागातल्या गावांचं पुनर्वसन देखील केलं गेलं. सन 2017 पासून टायगर रिकव्हरी प्रोग्राम सुरू आहे. पहिला टप्पा सन 2020 ते 21 अखेर सुरू झाला. त्यात वाघाचं भक्ष्य असणारे तृणभक्षी प्राणी वाढवण्याचे प्रयत्न झाले. वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या मदतीनं कॅमेरा ट्रॅपिंग सुरू केलं. गवती कुरणांची संख्या वाढवणं, पाणवठ्याची सोय करणं यावर भर दिला गेला.
त्यामुळं तृणभक्षक प्राण्यांची संख्या वाढून त्यातून वाघांना आवश्यक खाद्य उपलब्ध झाल्यानं वाघांची संख्या वाढायला मदत झाल्याचं सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक किरण जगताप यांनी सांगितलं. वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन ट्रस्ट आणि वन विभागानं कॅमेरा ट्रॅपद्वारे केलेल्या मोजणीनुसार कोकण ते चांदोली अभयारण्याच्या पट्ट्यात 12 वाघांची नोंद झाली आहे आणि त्यातील आनंदाचा भाग म्हणजे त्यात वाघांच्या बछड्यांचाही समावेश आहे. पश्चिम घाटातील वाघांचं अस्तित्व कमी होत आहे असं म्हटलं जात असताना वाघांच्या वाढत्या संख्येचं समोर आलेलं वास्तव वाघांचं संरक्षण आणि संवर्धन राज्यात होत असल्याचं निदर्शनास आलं असून पश्चिम घाटाच्या जैवविविधता समृद्धीची ही सकारात्मक डरकाळीच म्हणावी लागेल. वाघांची नेमकी संख्या किती हे मोजण्यासाठी या संपूर्ण कॉरिडॉरमध्ये कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले. यामुळं त्या टप्प्यातील परिसराचं शूटिंग होत राहतं. त्यात दोडामार्ग, आंबोली आणि चांदोली या परिसरात वाघांचा वावर आणि त्यांचे प्रजनन होत असल्याचं स्पष्ट झाल्याचं किरण जगताप यांनी सांगितलं. सद्यस्थितीत सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात 2 नर वाघ नियमित पाहायला मिळत आहेत, तर एकूण 12 वाघ दिसले आहेत. यामध्ये वाघांच्या बछड्यांचाही समावेश आहे. वाघाचं अस्तित्व असणं याचा अर्थ अन्न साखळी योग्य आहे असं मानलं जातं. तृणभक्षक प्राणी गवत असल्यामुळे वाघ स्थिरावले आहेत. कॅमेरा ट्रॅपमुळे जशी वाघांची खात्रीने नोंद झाली आहे, त्याचबरोबर बेकायदा शिकारी देखील त्यात ट्रॅप होऊ शकत असल्यानं शिकारीला आता 100% पायबंद बसला असल्याचं दिसून आलंय. वाघांची वाढती संख्या अबाधित राखण्याची जबाबदारी केवळ वन विभागाची नाही, तर त्याकरता अभयारण्य शेजारील गावातील ग्रामस्थांनी या प्रयत्नांना सहकार्य करणं अत्यंत गरजेचं असल्याचं मत व्याघ्र अभ्यासक तथा राज्याचे माजी प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव सुनील लिमये यांनी व्यक्त केलंय.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.